श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. बरेच सेवेकरी नेहमी प्रश्न विचारत असतात की आम्ही सकाळी देवपूजा करतो, देवांना स्नान घालतो आणि बरेचसे पाणी ते उरलेले असते, तर आम्ही त्या पाण्याचे काय करावे? तुमच्या घरातसुद्धा सकाळी देवपूजा झाल्यानंतर काहीतरी पाणी असेल, देवपूजेचे पाणी असेल तर तुमच्या मनात प्रश्न येत असेल की हे पाणी आम्ही कुठे टाकायचे आणि आमच्याकडून काही चूक तर होत नाही आहे ना? बरेच लोक तुळशीमध्ये सुद्धा ते पाणी टाकतात. एक गोष्ट तुम्ही इथे लक्षात ठेवा की देवपूजेचे पाणी तुळशीत कधीही टाकायचे नाही. देवपूजेचे तर काय, कोणतेही पाणी तुळशीत टाकायचे नाही. तुळशीत फक्त स्वच्छ आणि पवित्र पाणीच टाकायला हवे आणि जो व्यक्ती तुळशीला पाणी टाकत आहे तोही पवित्र हवा, म्हणजेच त्याने नॉनव्हेज खाल्लेले नसावे, नाही त्याने आंघोळ न करता पाणी कधीच टाकू नये. तरी इथे प्रश्न येतो की देवपूजेचे पाणी टाकायचे तरी कुठे? तर सोपा आणि सरळ उपाय आहे. जेव्हा आपण सकाळी देवपूजा करतो तेव्हा कुंकवाचे पाणी किंवा देवाची आंघोळ घातलेले पाणी, तसेच काहीतरी आपण जे साफसफाई करत असतो आपल्या देवघरात त्याचे पाणी, हे सगळे पाणी आपण आपल्या घराबाहेर एखाद्या कोपऱ्यामध्ये टाकावे जिथे कोणाचाही पाय पडणार नाही, किंवा आपण ते पाणी एखाद्या झाडाला टाकावे. जसं की आपल्या घराच्या बाहेर भरपूर प्रकारची झाडे असतात, त्या झाडांना आपण ते पाणी टाकू शकतो, पण तुळशीला कधीच ते पाणी टाकायचे नाही आणि फुलांच्या झाडांनासुद्धा ते पाणी टाकायचे नाही. मग इतरत्र आपण नारळाच्या झाडाला, आंब्याच्या झाडाला किंवा इतर कोणत्याही मोठ्या झाडाला आपण ते पाणी टाकू शकतो, किंवा झाडं नसतील तर एखाद्या कोपऱ्यात तुम्ही ते पाणी टाकू शकतात जिथे कोणाचेही पाय पडणार नाही. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कुंकवाचे पाणी किंवा देव धुतलेले पाणी कधीच तुळशीला टाकायचे नाही. भरपूर सेवेकरी ही चूक करत असतात की देवपूजा झाल्यानंतर सकाळी ते पाणी तुळशीला टाकतात आणि त्यांच्या हातून ही खूप मोठी चूक होते, कारण तुळशी खूप पवित्र मानली गेलेली आहे, ती एक लक्ष्मीचा अवतार मानली गेलेली आहे, म्हणून तिच्यात कधीच अस्वच्छ देव धुतलेले पाणी कधीच टाकू नये. पाणी टाकायचं असेल तर ते पवित्र पाणी, स्वच्छ पाणीच टाकावे. तर सगळ्या सेवेकरांचा प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.